वंदे मातरम सोशल मीडिया परिवार. तर आजचा हा व्हिडिओ खास खूप मोठ्या गंभीर प्रश्नाकडे लोकांचं लक्ष वेधलं जावं, प्रशासनाचं लक्ष वेधलं जावं म्हणून आहे. तुम्हाला माहीतच असेल की काल ससून रुग्णालय पुणे येथे खूप गंभीर प्रकार घडला. म्हणजे त्या ठिकाणी त्या हॉस्पिटलमध्ये जे बेसहारा निराधार लोकं होती त्यांना डॉक्टर्स, तिकडच्या डॉक्टर्स लोकांनी हे असंच जंगलामध्ये वगैरे सोडून दिलं आणि तिकडे जे काही सामाजिक कार्यकर्ते होते त्यांनी ह्या सर्व गोष्टीचा एक सापळा रचून ते जे दोषी डॉक्टर्स वगैरे होते त्यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भात त्यांना त्याची मागणी केली. आता हे जे डॉक्टर्स होते, ज्यांनी ज्या डॉक्टरांनी अशा निराधार लोकांना सोडून दिले जंगलामध्ये वगैरे, तर त्या लोकांवर कारवाई झालेली आहे, अशा डॉक्टरवर कारवाई झालेली आहे. पण तिकडचे जे अधीक्षक वगैरे आहेत, तिकडचे जे प्रशासनाचे काही दुसरे इतर अधिकारी आहेत त्यांच्यावरही कारवाईची मागणी होत आहे. परंतु हा प्रश्न खरोखर मी तुम्हाला सांगते की हा खूप गंभीर प्रश्न आहे. कारण का की ह्या संदर्भामध्ये मी काही दिवसापूर्वी मी एक माहितीच्या अधिकाराखाली एक माहिती मागवली होती प्रशासनाकडे की अशा प्रकारची जी निराधार लोकं आहेत, जे रस्त्यावर जगतात, जे बस स्टँडला असतात आणि खूप ते आजारी असतात, ते खूप त्रासदायक कष्टमय जीवन जगत असतात, त्यांची एक्झॅक्टली त्यांची जनगणना किंवा त्यांचा एक्झॅक्टली आकडा तुमच्याकडे उपलब्ध असेल तर आम्हाला सांगा. परंतु धक्कादायक बातमी ही माहितीच्या अधिकाराखाली मला प्रशासनामार्फत मिळाली की अशा कुठल्याही प्रकारचा डे डेटा त्यांच्याकडे उपलब्ध नाही, माहिती उपलब्ध नाही. तर त्यावेळेला मला खूप वाईट वाटलं की असे एवढा गंभीर प्रश्न आहे की ह्या लोकांना जगण्याचा अधिकार नाही आहे का, की ही जी लोकं आहेत, जी रस्त्यावर बस स्टँडला अशी बेसहारा लोकं आहेत, त्यांना जगण्याचा अधिकार नाही आहे का? कारण त्यांची साधी जनगणनासुद्धा प्रशासनाकडे उपलब्ध नाही आहे. तर त्या त्याचबाबत मी हायकोर्टमध्ये एक याचिका दाखल करणार आहे. तर तो एक भाग झाला. परंतु ह्या लोकांसाठी मी पूर्णतः निराधारांसाठी आधार आश्रमाचा एक संकल्प घेतलेला आहे, तो संकल्पही मी पूर्ण करणार आहे. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्या लोकांना कसा न्याय मिळेल किंवा ह्याच्या ह्या लोकांना त्यांना स्वाभिमानाने कसं जगता येईल त्या प्रकारचे काय आपल्याला काम करता येईल ते काम मी करत आहे. आता ह्या अशा लोकांसाठी वीस लोकांना मी दत्तक घेण्याचं माझा संकल्प आहे आणि ह्या चॅनलच्या माध्यमातून जो येणारा पैसा आहे त्या पैशाच्या माध्यमातून मी ह्या जो संकल्प घेतलेला आहे तो पूर्ण करणार आहे. आणि ह्या निराधारांसाठी मी होऊ घातलेल्या नि आध आधार आनंद आधार आश्रमासाठी मी कोणत्याही प्रकारचं डोनेशन कोणाकडूनही घेत नाही. मी पूर्णतः हे माझ्या स्वखर्चातून करणार आहे. परंतु हे आश्रम चालवण्यासाठी जो मला भविष्यामध्ये जो लागणारा पैसा आहे तो मी ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा मी काही पुस्तकं जे आहेत C R P C I P सीवर जे मी पुस्तकं लिहिलेली आहेत त्याचे विक्री करून मी त्याच्या माध्यमातून त्यांचा खर्च करणार आहे. आणि भविष्यात आणखीन काही जोड काही उपक्रम करता आला तर मी नक्कीच करेल, कारण ह्यांचा खर्च त्या माध्यमातून मी करणार आहे. परंतु प्रशासनाला सुद्धा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक कळकळीची विनंती आहे की लवकरात लवकर अशी किती लोकं आहेत की ते जी निराधार आहेत, रस्त्यावर आहेत, बस स्टँडवर आहेत, रेल्वे स्टेशनवर आहेत आणि त्यांचा अशा प्रकारे त्यांना जीवन जगण्याचा अधिकार असूनसुद्धा त्यांना अशा प्रकारे एक निराधार जीवन जगावं लागत आहे. जर तुम्ही बघितलं तर ह्यांचा ज्यावेळेला मृत्यू होतो रस्त्यावर, बस स्टँडवर किंवा रेल्वे स्टेशनवर किंवा बेसहारा अस असल्यामुळे आणि बेघर असल्यामुळे, तर त्यांचा कुठेही मृत्यू झाला तर त्याची फक्त एक विल्हेवाट लावून एक नोंद फक्त करण्यात येते. प्रशासनाकडे फक्त त्याची एक अज्ञात इसम मयत ची विल्हेवाट लावली अशी नोंद करण्यात येते. तर हे खरंच खूप दुर्दैवी आहे. आणि जो ससून रुग्णालय पुणे पुणे इथे झालेला प्रकार हे खरोखर खूप दुर्दैवी आहे, अमानवीय आहे. तर अशा असे प्रकार घडू नयेत, त्याच्यामुळे प्रशासनाने असे असा जो वर्ग आहे की किती लोक महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये हे बेसहारा आहेत, बे बेसहारा असून ते रस्त्यावर, बस बस स्टॉप, रेल्वे स्टेशनवर आहेत, ह्याची निदान एक गणना, जनगणना तरी व्हायला पाहिजे. कारण का की आता आजही प्रशासनाकडे त्यांची एक्झॅक्ट त्यांचा आकडा हा उपलब्ध नाही आहे. तर अशा प्रकारची मागणी आपण करत आहोत, त्याच्यावर काम आपण करत आहोत. तुम्ही या जे उपक्रमामध्ये, ह्या कामामध्ये सहकार्य करा आणि असाच विश्वास आणि असाच एक सपोर्ट नक्कीच तुम्ही ठेवा आणि हे चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि ह्या प्रश्नासाठी जे पण काही कर करणार आहेत भविष्यामध्ये त्याचे अपडेट्स मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये देणारच आहेत. परंतु तुम्ही तुमच्या पद्धतीनं सुद्धा तुम्ही बघा, माहितीचा अधिकार हे खूप मोठं ब्रह्मास्त्र आहे. या माहितीच्या अधिकाराचा तुम्हाला योग्य वापर करता आला पाहिजे. तो तुम्ही ज्या विभागामध्ये राहता त्या विभागाचे जे महानगरपालिका आहे किंवा त्या विभागाचं जे समाज कल्याण खातं असेल किंवा नगरविकास खातं असेल, तर ह्या ठिकाणी तुम्ही अर्ज टाका. माहितीच्या अधिकाराखाली तुम्ही माहिती मागवा की तुमच्या विभागामध्ये अशी किती लोकं आहेत. पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही विचारणा करू शकता, पोलीस डिपार्टमेंटकडे तुम्ही माहितीचा अधिकार टाकू शकता की त्यांच्या जे त्यांचं पोलीस स्टेशनचं कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्रामध्ये असे किती लोक आहेत की जे रस्त्यावर राहतात, रेल्वे स्टेशनवर राहतात, बस डेपोमध्ये राहतात, अशा तुम्ही माहिती मागू शकता. कारण का की ही एक बोलतात ना, ही हा एक खूप मोठं एक काम आहे. ते काम कोणी एकटं नाही करू शकत, त्याला सर्वांनी मिळून साथ दिली पाहिजे, सर्वांनी मिळून त्याला सपोर्ट करायला पाहिजे. सपोर्ट आहेच, परंतु जर तुम्ही तुमच्या विभागामध्ये अशा माहितीच्या अधिकाराखाली मागणी करून तुम्ही जर माहिती मागवली तर निदान त्यांचं काउंटिंग होईल, बे बेसिक लेवलला त्यांचं काउंटिंग होईल. कारण का की ह्याचं प्रशासकीय जनगणना अजूनपर्यंत झालेली नाही आहे. मी ती माहितीच्या अधिकाराखाली मागवली तर मला कळाली, परंतु निदान तुम्ही लो लेवलला तुमच्या विभागामधून असे माहितीचे अधिकार टाकले तर निदान ह्यांचं यांना ग्राह्य धरलं जाईल, यांना यांची काउंटिंग होईल आणि त्याच्यामुळे एक त्यांचा डाटा उपलब्ध होऊ शकतो. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारे कार्य करावं असं मी तुम्हा सर्वांना विनंती करते. आणि त्याचबरोबर ससून रुग्णालय इथे जे ज्या अमानुष प्रकारे, अमानवीय प्रकारे जे असे आहेत, म्हणजे बेरो बेघर लोकं जे आहेत, आजारी लोकं आहेत, बेवारस लोकं आहेत, त्यांना अशा पद्धतीने ज्या डॉक्टर्सने सोडून दिलं त्या अशा डॉक्टरवर कारवाई झालेलीच आहे, परंतु ह्या घटनेचा सुद्धा मी निषेध करते. धन्यवाद. जय भारत.